बीड जिल्ह्यातील लिंबागणेश परिसरात पवनचक्की उभारणीचे काम सुरू होते. त्याचवेळी मध्यरात्री चोरीच्या उद्देशाने आलेल्या एका चोरावर सुरक्षा रक्षकाने गोळी झाडली, ज्यात चोराचा मृत्यू झाला. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. मात्र या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. Neknur police ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री दोनच्या सुमारास काही चोर त्या ठिकाणी चोरी करण्यासाठी आले होते, जिथे पवनचक्कीचे बांधकाम सुरू आहे. त्याचवेळी सुरक्षा रक्षकांनी गोळी झाडली, त्यामुळे एका चोराचा जागीच मृत्यू झाला.